हॅलो.
हम्म.
विशाल भाऊ ना?
हा, बोलतो.
मी मुंगशीवरून बोलतोय.
अच्छा, बोल ना.
ते काय झालं, ते केबीसी म्हणून ते अमिताभ बच्चनचं तसलं नाही का?
हा हा हा.
त्यांनी काय केलंय, माझा अकाउंट नंबर ती मागितला होता.
कशाचा, बँकेचा अकाउंट नंबर का?
हा.
हा.
मग मी दिला नाही.
हा हा.
फक्त त्यांनी माझा व्हॉट्सअपवर हॅक केलंय, मी काहीच केलं नाही त्यांना.
हा हा हा.
हा, त्यांनी माझा व्हॉट्सअपवर हॅक केलंय. दुसऱ्यांदा घेतलं तर ते ईमेल आयडी मागतं, ईमेल आयडी सगळं टाकलं का, OTP बीटीपी काहीच नाही त्याला.
हा हा. अच्छा, कशी ॲड आलती तुझ्याकडे, काय विषय होता?
ते 25 लाखाची लॉटरी लागली म्हणून सांगत होती.
ते फेक आहे सगळं. ते समोरचा व्यक्ती कॉल केल्यावर उचलतोय का?
उचलत नाही. व्हॉट्सअपवर कॉल करता येतंय, पण आता मला ती कॉलच करता येईना.
हा हा हा.
नंबर आहे त्यांचा.
नाव काय आहे त्याचं?
नाव काय सांगितलं नाही त्यांनी.
बर, तुझं नाव काय?
अभिषेक क्षीरसागर.
कुठून बोलतोय?
मुंगशी, मुंगशी.
टेक्स्ट मेसेज कर, बोलतो मी त्याला.
हा, नंबर देतोय तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपवरनं ती करतोय कॉल.
ठीक आहे, सांग नंबर.
73.
73.
हा.
ठीक आहे, बोलतो मी त्याला.
हा.
हॅलो. हा, मी म्हटलं त्या नंबरवरती कॉल केलता.
हा.
ती काय कॉल वगैरे उचलत नाही. तू कोड सांगितला होता का त्याला? तुझा व्हॉट्सअपचा कोड सांगितला होता ना?
हा, सांगितलं होतं तेवढा.
अरे काय नाही, तुझं का तुला तर दाखवत असेल की तिथे एक तासात चालू होईल म्हणून.
हा, 11 तास सांगितले.
बरं, 11 तासात तुझा व्हॉट्सअप चालू होईल. तो काय कॉल उचलत नाही समोरचा. आणि हे सगळं फेक असतं रे, असं कोणाला काय माहिती सांगायची नसते ना, पर्सनल माहिती. हम्म?
नाही, मी सांगितलं नाही कुणाला.
अरे मग तुम्ही अनोळखी व्यक्तीचा तुम्हाला मेसेज येतो, त्याच्यावर तुम्ही बोलताय, ह्याच्यात तुमची पण चुकी आहे ना. आज व्हॉट्सअप झालंय, उद्या तुझ्या बँकेमधून पैसे गेले असते ना.
हा, नाही, काय अकाउंट बिकाउंट पाठवलं नाही.
आता काय कर माहितीये का, 11 तासांनी तुझं व्हॉट्सअप चालू होईल. जर तुला कॉल आला का त्याचा, मेसेज वगैरे आला का, त्याला डायरेक्ट शिव्या घाल तू आणि त्याला तुझा कोड सांगू नको.
हा. नाही नाही.
तो पूर्णपणे तुझा डाटा काढून घेईन मोबाईलचा, व्हॉट्सअपचा, बरोबर आहे?
हा हा.
ठीक आहे, आणि याच्या पुढे कोणाला माहिती सांगू नको अशी, कळलं का?
हा हा, बरोबर.
डायरेक्ट असे कॉल मेसेज वगैरे आले का डायरेक्ट शिव्या घालायच्या.
हा, चालतंय. पण पुन्हा दम टाकते ते हो.
ओके ओके. काय दम टाकते तू?
हॅक.
शिव्या घाल ना त्याला, आपल्या मराठी लँग्वेज मध्ये घाल ना शिव्या.
पुन्हा म्हणते ते तुझं अकाउंट सगळं मोबाईल हॅक करू म्हणते ती.
काय नाही होत, व्हॉट्सअप फक्त हॅक होईल तुझं, बाकी काय नाही होत.
बरोबर.
हा हा.